मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एकोणीस फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव या निमित्ताने साप्ताहिक सन्मान युगने हा बावन्न पानांचा म्हणजे सातपूर परिसरामध्ये शिवजन्मोत्सवाचा हा खऱ्या अर्थाने विक्रमी असा बावन्न पानांचा विशेषांक प्रसिद्ध केला आहे. आज जाणता राजा मैदानावर या शिवजन्मोत्सव समितीचे सगळे जुने जाणते पदाधिकारी, आजी माजी अध्यक्ष, विद्यमान पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की या अंकाचं आपण प्रकाशन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर शिवजन्मोत्सव समितीचे या वर्षीचे अध्यक्ष अनिल गडाख यांना विनंती करतो एक दोन शब्दामध्ये आपण शुभेच्छा द्याव्यात.
जय जिजाऊ, जय शिवराय. खरंच फार मोठा अंक, विक्रमी अंक आज सन्मान युगचा निघाला आणि सन्मान युगला अशीच न्यूजचे पंख बळकट व्हावा आज हीच मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शुभेच्छा देतो.
समितीचे माजी अध्यक्ष बाळा निगळ यांनी सकाळी सकाळी बावन्न अंक पानं वाचलेले आहेत. बाळा, काय वाटलं तुम्हाला अंकाविषयी?
अतिशय उत्कृष्ट हा अंक आहे आणि आपल्या सातपूरचा सन्मान वाढवणारा असा अंक आहे. आणि आम्ही सर्वांनी म्हणजे ज्या दिवशी या अंकाचा जो दिवस आहे शनिवारचा, तो आम्ही एकदम आशेने बघत असतो आणि सकाळी व्हॉट्सअप उघडल्या उघडल्या बघतो. आणि हा आपला जो शिवजन्मोत्सवाचा अंक आहे अतिशय सुंदर आहे. मी सर्व समितीच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून अशीच आपल्या सातपूरचं नाव व सन्मान वाढो अशी प्रार्थना करतो व सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीयुत समाधान देवरे.
खरोखर सन्मानचं पेपर हातात घेतल्यानंतर अशी क्वालिटी वाटले की हे फोटोच काढलेले आहेत का, अशी क्वालिटीचा पेपर पहिल्यांदाच नाशिकमध्ये तरी एवढा मोठा भव्य असा अंक आज प्रकाशित केला. आणि छोटे मोठे कार्यकर्ते व इतर काही राजकीय नेते यांना जर सगळ्यात प्रसिद्ध व्हायचं असेल तर सन्मान हे एक माध्यम आहे की त्यांचे व्ह्यूज आता माझ्या अंदाजाने पंधरा लाखाच्या पुढे व्ह्यूज गेलेले आहेत. म्हणून सगळ्यात कमी पैशामध्ये प्रसिद्धी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ते सन्मान.
खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजाभाऊ पाटील.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज जो सन्मानचा अंक आपले सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो सन्माननी पूर्ण अंक काढलेला आहे, अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचा काढला आहे. मी सन्मानला माझ्यातर्फे शुभेच्छा.
पण दिलं.
किशोरजी, आपण पहिलं पान पाहिलं असेल तर समितीची माहिती आहे आणि एकूण कार्यक्रमाची माहिती आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण खूप छान अंक प्रसिद्ध प्रकाशित केला आहे. सन्मान युग सन्मान युग आणि सातपूरकरचं नातं असं अतूट झालेलं आहे की दरवर्षीप्रमाणे आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आणि तुम्ही दिलेला शब्द तंतोतंत पाळलेला आहे, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
ओके. दीपकजी मौले.
जगाचा मार्गदर्शक राजा शिवछत्रपती यांच्या जन्म शिवजन्मोत्सवानिमित्त या सन्मानयुगचा जो अंक प्रसिद्ध झाला आहे तो अंक अतिशय सुबक आणि चांगला आहे. आणि आपण दिलेला शब्द की आम्ही दरवर्षी पहिलं पान हे शिवजयंती महोत्सवासाठी राखून ठेवतो आणि तो शब्द आज हळला. आणि आमच्या शिवजन्मोत्सवाची जो काही सिम्बॉल आणि कार्यकारिणी किंवा पूर्ण जो कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही केला, अतिशय सुबक आणि चांगल्या याच्यात तुम्ही जो केला आहे त्याबद्दल सर्व शिवजन्मोत्सव कमिटी आपले आभारी आहे.
नमस्कार सर, काय वाटतं अंकाविषयी?
अंक जर बघितला तर बावन्न पेजेस जो अंक आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे, अप्रतिम आहे, प्रिंट अप्रतिम आहे आणि संपूर्ण मी सांगतो सातपुरच नव्हे, नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अंकाचं वाखाणण्यासारखं आहे.
चार्टर्ड अकाउंटंट श्रीयुत मनोजी तांबे,
जय जिजाऊ, जय शिवराय. सन्मान हा जो अंक प्रदर्शित करतो दर शनिवारी असतो, हा खूप सुंदर असतो. आणि मला एकच सांगावं वाटेल की सातपूरमध्ये मी राहतो, माझं कार्यक्षेत्र सातपूर, मी कामसुद्धा सातपूरमध्येच करतो, पण बऱ्याचशा माझ्या ऑडिटच्या कामामुळे मी सातपूरच्या बाहेर असतो. पण शनिवारी मी स सकाळी सकाळी मोबाईल मोबाईल उघडला की सन्मानचा अंक ब बघतो आणि सातपूरमध्ये चालू असलेल्या घडामोडी किंवा होणाऱ्या घडामोडी याचा अंदाज मला त्या सन्मानमधून मिळतो. हे एक सुंदर असं काम सन्मान करतं, त्यामुळे सन्मानच्या टीमचे आभार मानतो.
शिवजन्मोत्सव समितीचे श्रीयुत मुन्ना तुपे,
जय जिजाऊ, जय शिवराय. सन्मान युगच्या पेजेसचे जे प्रकाशन केलेलं आहे अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. का सातपूर विभागात तीन महत्त्वाची पदे आहे. तर पहिलं गुढीपाडव्याचं श्री गणेशाचं महत्त्व सातपूर शहरात पहिल्यांदा आहे. का सर्वात मोठा सन्मान आहे त्या श्री गणेशाला सातपूर शहरात. त्याच्यानंतर दुसरं सातपूरचं सन्मानाचं पद सभापती किंवा नगरसेवक आहे. आणि येणाऱ्या दोन हजार अठरापासून ते चोवीसपर्यंत शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून तिसरं पद हे शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष किंवा कार्याध्यक्ष यांच्या स्वरूपाने सातपूरमध्ये सुरू झालेलं आहे. आणि त्या कामाचं नियोजन सन्मानयुग अतिशय सुंदर पद्धतीने करतं.
सर्व या ठिकाणी सन्मानच्या या विशेष अंकाचं प्रकाशन केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.